डोडो. अनेक ठिकाणी तुम्ही या पक्षाचे फोटो बघितलेच असतील, पण दुर्दैव म्हणजे तो आज आपल्यात नाहीये. आणि यापेक्षा दुःखद गोष्ट म्हणजे माणसामुळे नामशेष होणारा हा पृथ्वीवरचा पहिला जीव होता. आज तो फक्त चित्रात उरलाय. त्याला एक वेडा पक्षी म्हटलं गेलं होतं, पण त्याच्या इतका शहाणा तर माणूस पण नव्हता. पण तो पूर्णपणे नामशेष झाला कसा, त्याच्या मागेही एक स्टोरी आहे. आज याच डोडोची करुण कहाणी आपण जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अनेक जण डोडोला वेडगळ वागणारा प्राणी म्हणायचे आणि याच कारणामुळे तो कायमचा संपला असंही म्हटलं गेलं. पण सत्य काहीतरी वेगळंच आहे. डोडोचा पोर्तुगीज भाषेत अर्थ होतो वेडा. आता पोर्तुगीज लोकांशी त्याचं काय कनेक्शन आहे हे पुढे सांगतो. खरं तर डोडो हा कबुतराच्या फॅमिलीमधला, म्हणजे कबुतराचाच नातेवाईक, पण त्याच्यापेक्षा थोडासा मोठा. जशी मांजर लहान असते पण आपण वाघ सिंहाला कॅट फॅमिलीमधलं म्हणतो, तसंच काहीसं डोडोचं होतं. 40 लाख वर्षांपूर्वी आशिया खंडाच्या एका भागातून उडत हे कबुतरासारखे पक्षी मॉरिशसच्या जमिनीवर उतरले. ही जागा म्हणजे त्यांच्यासाठी स्वर्गच होती, कारण इथे खाण्यासाठी भरपूर गोष्टी होत्या आणि इथे त्यांची शिकार करेल असा एकही प्राणी अस्तित्वात नव्हता. म्हणजे तुम्हाला एक युनिक गोष्ट सांगू की मॉरिशसमध्ये विषारी सापच नाहीयेत. म्हणजे हा देश किंवा बेट किती आयसोलेट होता याचा विचार करा. बरं, हा डोडो पक्षाचा झुंड इथे आला, इथेच विसावला, कसलं टेन्शन नव्हतं. त्यामुळे मॉरिशसच्या जमिनीला त्यांनी आपलं घर बनवलं. आता डोडोचं थोडं वर्णन सांगतो. त्याची चोच पिवळसर तपकिरी रंगाची आणि पुढच्या बाजूने किंचितशी वाकलेली अशी भक्कम चोच. चोचीचा मागचा डोळ्यापर्यंतचा आणि डोक्याचा अर्धा भाग राखाडी रंगाचा, उरलेला मागील डोक्याचा पांढऱ्या टपकिरी पिसांचा भाग. याच्या नाकपुड्यांचे छिद्र चोचीपर्यंत गेलेले दिसतात. थोडा बदकांसारखा आकार, बदकाच्या पिल्लांसारखे छोटेसे पंख, पिवळसर पाय, अंगावर पांढऱ्या टपकिरी राखाडी कुरळ्या पंखांचं मिश्रण. उंची जवळपास 3 फूट, 21 किलो वजन असावं. आता इतकं सगळं सांगणं गरजेचं होतं कारण तो आज अस्तित्वात नाहीये. आता इथे शिकारी प्राणी नव्हता आणि खायला भरपूर होतं, तर हा नुसता खातच सुटला. या प्रजातीने इतकं खाल्लं की त्यांचा आकार वाढत गेला, चेहरापट्टी बदलत गेली, वजन वाढलं. दुसरीकडे जाण्याची गरज नव्हती म्हणून तो फार उडतही नव्हता आणि काही वर्षांनी तो उडणं सुद्धा विसरला. त्यामुळे एकाच बेटावर लाखो वर्ष हे पक्षी राहिले, वाढले आणि आपलं साम्राज्य तयार केलं. आता शारीरिक ताकद कितीही असली तरी युद्ध करण्याची आणि प्रतिकार करण्याची क्षमता त्यांच्यात नव्हती, कारण ती परिस्थितीच त्यांच्यावर कधी उद्भवली नव्हती. माणूस 10व्या शतकापर्यंत मॉरिशसमध्ये पोहोचला नव्हता, पण नंतर याच शतकात पहिल्यांदाच अरब इथे पोहोचले आणि त्यांनी या बेटाला दिना अरोबी असं नाव दिलं. पण त्यांचा डोडोशी फारसा संपर्क आला नाही आणि त्यांना इथे काहीच नवीन सापडलं नाही, त्यामुळे ते परतले. पुढे 1507 दरम्यान पोर्तुगीज इथे आले. आता हे शाणे निघाले, त्यांना मोठ्या प्रमाणात डोडो दिसले, त्यामुळे खाण्यासाठी तरी त्यांचा उपयोग होईल असं त्यांना वाटलं. त्या डोडोला आपल्यावर कोणी अटॅक करतंय, कुणी जीव मारायला येतंय या गोष्टी कळतच नव्हत्या. ते कुणी शिकार करायला आलं की पळतच नव्हते, कारण त्यांनी आत्मसंरक्षण ही वृत्तीच आत्मसात केली नव्हती. याच कारणामुळे डोडोची शिकार व्हायला सुरुवात झाली. त्यांच्या याच कारणामुळे पोर्तुगीजांनी त्यांचं नाव डोडो म्हणजे वेडा असं ठेवलं.
त्यांचं मांस रुचकर नव्हतं असे उल्लेख पोर्तुगीजांनी करून ठेवले. पण पोर्तुगीजांनी त्यांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली नाही, त्यामुळे डोडो तसे सुरक्षित राहिले. पण नंतर 1638ला डच मॉरिशसवर आले. अख्खा कंट्रोल त्यांनी घेतला. आपल्या प्रिन्स मॉरिस ऑफ नसाऊ याच्या नावावरून त्यांनी या बेटाचं नाव मॉरिशस ठेवलं. आता हे आले सोबत इतर प्राण्यांची फौज घेऊन आले, म्हणजे कुत्रे, मांजर, घोडे, माकड, डुक्कर वगैरे. आता इथे डच लोक मजा म्हणून डोडोची शिकार करू लागले. सोबतच इतर प्राणी आपलं अन्न म्हणून त्यांची शिकार करू लागले. पण डोडो मात्र डोडोच. तो शिकार होत गेला, कधीही घाबरून पळाला नाही. भीती ही त्यांची वृत्तीच नव्हती. त्यांना असं चालत जाऊन काठीने मारणं सुद्धा शक्य होतं. त्यामुळे डच लोकांमध्ये शर्यत सुद्धा लागायची की कोणी किती डोडो मारतंय. यासोबतच डचांनी इथे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू केली. त्यामुळे शिकारी सोबत अन्न पाणी असा दुहेरी धोका डोडोंच्या नशिबी आला. या डचांनी त्यांची इतकी कत्तल केली, इतकी कत्तल केली की शेवटचा डोडो मारताना त्यांना कदाचित वाटलं नसावं की आपण पृथ्वीवरची पक्षाची जातच नामशेष करून टाकतोय. 1690 पर्यंत पृथ्वीवर एकही डोडो टिकला नाही. म्हणजे जी जात पृथ्वीवर तब्बल 40 लाख वर्ष वावरली, पण तिला फक्त 50 वर्षात माणसाने संपवून टाकलं. माणसाच्या जन्मापूर्वीपासून पृथ्वीवर राहणारी पक्ष्यांची जमात माणसानेच संपवली. आता डोडोचे फक्त अवशेष उरलेत. अनेक म्युझियम्समध्ये ते पाहायला मिळतात. तुम्हाला माहिती आहे, 2 डोडो भारतात सुद्धा आणले गेले होते मुघलांच्या काळात. मुघल चित्रकार उस्ताद मनसूरने 1625 साली हे चित्र काढून ठेवलं होतं. यामध्ये मध्यभागी तुम्ही डोडो पाहू शकता. युरोपियन लोकांनीही काही डोडो तिथे नेले होते, पण ते जगू शकले नाही. आता नामशेष झालेल्या डोडोचं पक्षाचं पुनर्जीवन करण्यासाठी सायंटिस्ट प्रयत्न करतात. पण माणसाने तेव्हाच पृथ्वीसाठी घातक नसलेल्या पक्षाची प्रजातीच का संपवली, हेच मोठं कोड आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.